आदिवासी वस्तीवर एक लग्न आहे, उद्या लग्न आहे आणि आज हळदीचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी आम्ही आलेलो आहोत. या वस्तीवरच आम्ही सेवांगण फाउंडेशनतर्फे लर्निंग सेंटर चालवतो. आदिवासी मुलांच्या शैक्षणिक आणि सामाजिक विकासासाठी आम्ही काम करत आहोत. ही नवरी मुलगी आहे आणि आज आपण तिच्या हळदीच्या कार्यक्रमात सकाळपासूनच सहभागी झालो आहेत. तर पाहूयात आदिवासी वस्तीवरील हळदीचा कार्यक्रम. वेगवेगळ्या परंपरा दाखवायचा प्रयत्न आपण करत आहोत. पहिल्यांदा मामा मामी ओवाळून घेत आहेत, त्यानंतर पूर्ण आरती करतायत मुलीची. मुलगी देखील मामा मामींना हळदी कुंकू लावतीये. नंतर साडी दिली मामीने. नंतर मुलगी देखील मामा मामींची आरती करतेय आणि त्यांना ओवाळतीये. लग्नामध्ये मामा मामींची भूमिका पण खूप मोठी असते. मामाने दिलेल्या साडीवर लग्न लागतं. मुलीने मामा मामींना नमस्कार केला. मामा मामींनी मुलीला आशीर्वाद दिलेला आहे.
बारीक साडी आलेली आहे, ते जाऊन शेडीत बसलेत. आता तिथनं उठवायची, परत नवरीच्या घरी आणायची ना नवरी ती बारकी साडी आतमध्ये घ्यायची ना नवऱ्याची हळद नवरीला लावायची.
आता सासरची मंडळी आलेली आहे, त्यांचं स्वागत चाललेलं आहे. म्हणजे सासरची नवऱ्याची उष्टी हळद आणलेली आहे. ही सासरची मंडळी आहेत आणि ही उष्टी हळद मुलीला लागणार आणि त्यानंतर मग बाकीचे सगळे तिला हळद लावणार. आणि त्यानंतर ही सासरची मंडळी पण आहेत, ती मुलीला हळद लावणार. हा कार्यक्रम आपण प्रत्यक्ष पाहूयात. सासरची मंडळी आता मुलीच्या घरामध्ये प्रवेश करत आहेत.
गाड्या आल्या, पातळाच्या गाड्या आल्या, हळदीच्या गाड्या आल्या.
प्रथेप्रमाणे विचारपूस झालेली आहे आणि नंतर सासरच्या माणसांना आतमध्ये घेतलेलं आहे. स्वागत झाले त्यांचं आणि उष्टी हळद घरामध्ये आली आहे. सगळी मंडळी उत्साहाने या समारंभामध्ये सहभागी झाली आहेत. हे सगळे मुलीकडचे आहेत, काही मुलाकडचे आहेत. स्वागत व्यवस्थित चाललेलं आहे सगळं. आणि मुलाकडल्या मंडळीने हळदीबरोबरच म्हणजे उष्ट हळदीबरोबरच काही शिदोरी असेल ती आणली आहे आणि शिदोरी दाखवत आहेत. आता हळद काढून दिली आहे आणि हळद कालवत आहेत. आता मुलीला आता उष्टी हळद लावली जाईल. आपण पाहूयात कशा प्रकारे हळद लावली जाते आणि हा कार्यक्रमच सगळे आणि ह्याच्यात सहभागी होऊया. आदिवासी समाजात लग्नाला आणि हळदीला धवला गाणी म्हटली जातात. तिथल्या ज्या आजी असतात त्या ही गाणी म्हणतात आणि परंपरेनं एका पिढीकडून दुसरी पिढी हे गाणी शिकत असतात. पूर्वी लग्न देखील धवला गाण्यांवरच लागायची. हल्ली मंगलाष्टका म्हटल्या जातात. जसं की हे धवला गाणं आहे. जनक राजा तुझी कन्या, जनक राजा तुझी कन्या, कन्या कोणाले देऊ केली, कन्या कोणाले देऊ केली, कन्या कोणाले देऊ केली, कन्या कोणाले देऊ केली, बहुनाथाला देऊ केली, बहुनाथाला देऊ केली. बहुनाथ घोड्यावरी, बहुनाथ घोड्यावरी, रुक्मिणी चालली पायी पायी, रुक्मिणी चालली पायी पायी. जनक राजा तुझी कन्या, जनक राजा तुझी कन्या, कन्या कोणाले देऊ केली, कन्या कोणाले देऊ केली, बहुनाथाला देऊ केली, बहुनाथाला देऊ केली. रुक्मिणीच्या पायी तोडे, रुक्मिणीच्या पायी तोडे, वजनी भरिले सव्वा शेरे, वजनी भरिले सव्वा शेरे. जनक राजा तुझी कन्या, जनक राजा तुझी कन्या, कन्या कोणाले देऊ केली, कन्या कोणाले देऊ केली, बहुनाथाला देऊ केली, बहुनाथाला देऊ केली.
पंढरीचे विठोबारा, पंढरीचे विठोबारा.
मोरावर बसून देवाला लगीनाला वाया, मोरावर बसून देवाला लगीनाला वाया.
मोरावर बसुनी देवाला लग्नाला वाया. मोरावर बसुनी देवाला लग्नाला वाया.
मोरावर बसून देवाला लगीनाला वाया, मोरावर बसून देवाला लगीनाला वाया.
मोरावर बसुनी देवाला लग्नाला वाया. मोरावर बसुनी देवाला लग्नाला वाया.
लग्नाला वाया, घोड्यावर बसून देवाला लग्नाला वाया.
घोड्यावर बसुनी देवाला लग्नाला वाया. घोड्यावर बसुनी देवाला लग्नाला.
पंढरीचे लग्नाला वाया घोड्यावर बसून देवा लग्नाला वाया घोड्यावर बसून देवाला लग्नाला वाया.
आता हा तेलवणाचा कार्यक्रम चालू आहे.
देवाला लग्नाला घोड्यावर बैसुनी देवाला लग्नाला.
पंढरीचे.
तेला तिळाचे पडती लाड्याचे मात.
अरे तू घराचे दार ना तुलडिया बार झालाय.
अरे घराचे दार, अरे घराचे बा तुल तुल वाचिया बर झालाय.
बोलवा.
अरे तू घराचे पातीचे तुला वाचिया बार झालाय.
अरे तुंगराचे वाचा तुल वळमना बर झालाय.
अरे तू घराचे वाच्या तुला वळण बार झालाय.
हा तेलवणाचा कार्यक्रम चालू आहे. सकाळी सासरच्या मंडळींनी जी धाकटी साडी आणली होती ती आता मुलीने परिधान केलेली आहे, घातलेली आहे आणि तिचं तेलवण चालू आहे.
पडती बैरीचे मात.
पडर तेला तिळाचे पडची वाघ्याचे मात.
पडतेला तिळाचे पडती वाघ्याचे मात.
पडर तेला तिळाचे पडची गावदेवाचे मात.
पडतेला तिळा.
पहिली वाना कंडी बसून
मंगिले बारी बाई बैलू बर.
पहिली वाना कडी बसोना मंगिले वाने बाय बैलू बर.
अनग्या वानग्या सयाव वानाग्या दुर्गाई जलम यावो.
त्यानंतर रात्री संपूर्ण वस्तीला जेवण असतं. आज दिवसभर या कार्यक्रमामध्ये आम्ही सहभागी झालो. तिथल्या लोकांचा आणि मुलांचा निरोप घेऊन आम्ही तिथून निघालो. वेगळ्या परंपरा तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात म्हणून हा व्हिडिओ आम्ही घेऊन आलोत आणि अशाच काही परंपरा तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कळवा आणि आमच्याबरोबर आमच्या प्रवासात सहभागी व्हा. अलिबाग सफरला भरभरून प्रतिसाद द्या. धन्यवाद.